बाळ फ्रीज मधून श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळे रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेची निवडणूक परवा होत आहे या निवडणुकीमध्ये सत्ताधारी असलेल्या पक्षाला आज वेगवेगळी खोटी आश्वासनं द्यावी लागते या विभागाचे खासदार आमदार पालकमंत्री हे महायुती सरकारमध्ये आहे तरी पण या जिल्ह्यामध्ये विकास काम झालेली वस्तुस्थिती आहे म्हणून अनेक ठिकाणी आज पण खळी टाकली जाते आज पण रस्ता केल्याचं आश्वासन दिलं जातं नाबार्डसारखा एक प्रोग्रॅम जो अजून मंजूर व्हायचा आहे खरंतर इथल्या लोकप्रतिनिधीला एवढं एवढं माहिती नाही की नाबार्डमध्ये एखादं प्रकरण घेतल्यानंतर ते अप्रिशिएट कमिटीकडे जातं कमिटीकडनं ते सरकारकडे येतं सरकार ते बजेटमध्ये तरतूद करते आणि नंतर ते काम मंजूर होतं परंतु आज कालच मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की कुठल्याही कामाला वर्क ऑर्डर देऊ नका शासनाकडे निधी नाही आहे कर्मचाऱ्यांनी शासकीय कर्मचाऱ्यांचा पगार थांबवला आहे असं असताना वारंवार आश्वासनं दिली जात आहेत आणि तर आज मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की खरेदी सुद्धा करू नका कुठली आरोग्याची खरेदी वगळून कुठलीही खरेदी करू नका असं पत्र मुख्यमंत्री कार्यालयातनं आलेलं आहे असं असताना हा रस्ता करू तो रस्ता करू हे ब्रिज करू अशी खोटी आश्वासन देण्याचं देण्याचं काम हे सत्ताधारी मंत्री आणि इथले आमदार करतायत माझी मतदारांना विनंती आहे की खर तर यांच्याकडे साडे चार वर्षापेक्षा जास्त सरकार यांचं आहे असं असताना ही कामं का झाली नाहीत आणि आता निवडणुकीच्या वेळी ही कामाचं आश्वासन का दिली जात आहेत निवडणुकीच्या वेळीच काहीतरी खोटं पत्र का दिलं जात आहे आخرत प्रश्न आहे बाबा हं आज잖아 बासुंदी घेऊन या ना अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता हो म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतीये खरं सांगू मलाही खावीशी वाटतीये <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी कोकुळ बासुंदी असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉम